जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. स्वागतम, शुभ स्वागतम. अतिथींच्या आगमनाने हर्ष जाहला मनमंदिरा, करीतो प्रेमभावे स्वागत आपुले विद्येच्या या प्रांगणात. आजच्या या अतिशय मंगल पवित्र दिनी या पावन स्थळी उपस्थित असलेले सर्व मान्यवर अतिथी व पालक वर्गांचे शुभदा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत. तसेच स्वातंत्र्याच्या उत्साहाने व देशभक्तीच्या चैतन्याने उगवलेल्या या मंगल प्रभाती आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक व मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला स्वातंत्र्य मिळून आज 78 वर्ष पूर्ण झाली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली कित्येक जण स्वातंत्र्याच्या लढाईत धारातीर्थी पडले, देशासाठी आपले बलिदान दिले. 15 August 1947 रोजी आपला भारत ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्त झाला. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री तिरंगा फडकवण्यात आला व तिरंग्याच्या रूपाने स्वतंत्र भारताची नवी ओळख भारताला मिळाली. तीन रंगांनी नटलेला, तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपुली शान आहे. पाहताच संचारे चैतन्य अंगी, तिरंगा आमुचा पंचप्राण आहे, तिरंगा आमुचा पंचप्राण आहे. सृजन हो, कुठलाही कार्यक्रम म्हटला तरी त्या कार्यक्रमाला सक्षम अध्यक्षांची गरज ही असते आणि आजच्या या मंगलमय पवित्र कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान या ठिकाणी उपस्थित असलेले मालेगाव मर्चंट बँकेचे यशस्वी डायरेक्टर तसेच सामाजिक कार्यकर्ते व माध्यमिक शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नंदूतात्या बच्छाव साहेब यांनी स्वीकारावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने नम्र विनंती करते.
आत्ताच विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती कदम मॅडम यांनी जी सूचना मांडली त्या सूचनेला पूर्ण विद्यालयाच्या वतीने मी अनुमोदन देत आहे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सैंदाने सर यांनी सादर करावी अशी त्यांना नम्र विनंती करते. दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे. सर्व अतिथी मान्यवरांना विनंती, त्यांनी ध्वजस्तंभाकडे प्रस्थान करावं.
या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नंदुतात्या बच्छाव साहेब यांना विनंती, त्यांनी सर्वात प्रथम आपल्या शुभ हस्ते भारत मातेच्या पवित्र प्रतिमेचं पूजन करावं आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करावं. यामध्ये सर्व मान्यवरांनी देखील उपस्थित राहावे ही विनंती. तसेच प्राथमिक शालेय समितीचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री बबन अप्पा बच्छाव साहेब यांना विनंती, त्यांनी या ठिकाणी ध्वजपूजन व भारत मातेच्या चरणी श्रीफळ वाढवावे. ध्वजस्तंभाचं पवित्र पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
परेड विश्राम. परेड सावधान. परेड राष्ट्रध्वज को सलामी सज. ध्वजगीत.